आली होती घरी काय सांगितलं काय सांगितलं तशीच आली बर बर चालते ते डॉक्युमेंट ते आणले हां आणली आधार कार्ड पॅन कार्ड सगळं आणले चल कोणी बघा ना ते म्हणत होतं पैसे पैसे नाही आणले कस काय नाही आणले कस काय म्हणजे पैसे का नाही आणले तू पैशाच काय करायचं आपण कमू ना अरे कमू पण आता तिथपर्यंत आले पैसे नको होई मी तर नाही आणले तुझ्याकडे असतील तुझ्या मागेच गेलं सगळं पैसे आतापर्यंत लोकांचं उष्ण करून ठेवलंय तू कस काय पैसे नाही आणले पैसे सोनं फिन आणलं नाही थोडंफार सोनं कस काय आणू मी कस काय आणू माझी घरच्या एवढं सांभाळलंय मला नोरून घर जाताना पण सोनं घेऊन गेलो कसं वाटत केलंय ना ते लोकांसाठी लोकांना केल्यावर के ते कस काय कस काय तुला कस काय काय वाटत नाही खायचं काय बिक मागाव लागेन आप दोघांना आपण कमवून आपण दोघं आपल्याकडं हे झाले बीक मागून आपण काम करू चांगलं काहीतरी मी करू पैसे कमू अरे पण आता कामाला जाईल तिथे पैसे नको का तू पैशासाठी हे केलं का सगळं आता आपलं रात्री काय ठरलं होतं सगळं तुझं तू करायचं माझं मी करायचं मग त्यात पैशाच काय विषय पैशासाठी केलं मी बरं जाऊ दे आता मी नाही आणलं आता चल जाऊ दे नाही आणलं काय तू एवढे काय तिथं काय करायचं सांग बरं ते कपड्याला पैसे लागते ते मंगळसूत्राला पैसे लागते लागते नाही पैसे अरे आतापर्यंत रोजतोय माग पेट्रोल टाकण्यात गेलं निम्म आणि निम्म तुला बेलच मारण्यात गेल काय बोलतोय तू निर्धवर राहिले कॉफी शॉप ला गेलं बरं आता कर काहीतरी तुला आता काय करू पण ती काय नुकसान पैसे घेऊन ये तुझा असं काय करतोय तू

मला कळत नाही मग तू तू काय केलं पैसे तुझे पैसे कुठे सांगितलं ना एवढे दिवस काय मग तू कशी तू पाहिलं का विचार केला का तू आपल्याला पळून द्यायचे मग पैसे पाहिजे मग तू काय साठी होती तुला थोड पण तुला तुझं पण नाही का जमत आणायला मी आणले तर त्या पैशा उड्या मारणार इतके दिवस तुम्हाला पैसे उड्या मारले त्याच काय मग बरं झालं कळलं बाबा मी गाड उचूक करत होते मला वाटलं माझ्या आई बापापेक्षा सुद्धा जास्त प्रेम करणार तू असेल बर झालं तू जायच्या आधीच मला दाखवून दिलं ह्याच्यात प्रेमाचा तर पैशाकडेच लक्ष आहे तुझं मी एवढं घर सोडून आले घरच्यांना सोडून आले आणि वीस बावीस वर्ष माझ्या तुझ्याकडे आले एका शब्दावर मला नाही सांभाळलं मला का रस्त्यावर सोडून दिलंय ठीक आहे सोड सोड काय बघ तू तु तु तुझं तुझं आता तुझं तू बघ माझी तसलं काय तुझं तू बघ हा मग काय करू नाही काय काय ती पैसे घेऊन येऊ पैसे कस काय घेऊन येऊ हे बघ तुला मी सांगतो तुला पैसे जर पाहिजे असेल तर मग मला विसरावं लागेल विसरलो तुला माझे पैसे मला आतापर्यंत खर्च केलेले अरे लाज वाटली पाहिजे तुला बोलायला असं त्यात काय लाजायची तू प्रेम नाही करत का मला एवढं सांग फक्त अरे प्रेम प्रेमाच्या बाजूला पैसे पैशाच्या बाजूला मग आता तुला सांगत मग आता तिथं आता खर्च आहे पैसे नाही तिथपर्यंत जायला तुला थोडस सुद्धा घेऊ गुन्हा या त्याला बरं झालं बरं झालं अगदीच सांगितलं नाहीतर उद्या लग्न झालं असता आणि मग म्हणला असता तू काय म्हणलं पैसे घेऊन तुला कोर नको मग तुला नाही तू म्हणते विसर मग माझे पैसे दे चल ठीक आहे चल उद्या तुम्ही पैसे देऊन टाकी त्यांना इथून पुढे मला बोलायचं ना कॉल पण करायचं आता दे उद्या फिद्या काय तू जातानीच मी तर मग काय करू हो तुला लई काळजी लागली पैशाची दे आताच दे मला आता पैसे नाही फोन कर कोणाला पण तसल नको सांगू ही गाडी पेट्रोल फुकाट येतं का टायर काय फुकाट येतात का काय आज कळल्यावाला किती निर्लज्ज माणसासोबत मी केले तुला लई लाज आहे ते नको सांगू पैसे दे मला ठीक मी संध्याकाळी दोन टाकते मग हा दिसली निघचाल इतके दिवस पैसे केलेले गेले वाया